shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. हिंदू धर्मात एकादशी तिथीला विशेष महत्त्व आहे. एकादशी तिथी ही श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूसह धनाची देवी लक्ष्मी देवीची पूजाही केली जाते. याशिवाय जीवनातील पापांपासून मुक्ती मिळवण्यासाठी व्रत देखील केले जाते. असं केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धी नांदते. यंदा 14 सप्टेंबर रोजी म्हणजे शनिवारी आहे parivartiniekadashi. पंचांगानुसार भाद्रपद शुक्ल पक्षातील एकादशी म्हणजेच parivartiniekadashi तिथी शुक्रवारी म्हणजे 13 सप्टेंबर रोजी रात्री 10:30 प्रारंभ होईल, तर 14 सप्टेंबर रोजी रात्री 8:41 समाप्त होईल आणि उदयतिथीनुसार 14 सप्टेंबर रोजी परिवर्तिनी एकादशीचं व्रत हे पाळलं जाणार आहे. तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला एकादशी व्रताचे पारण हे केले जाईल. परिवर्तिनी एकादशीचे जे व्रताचे पारण वेळ आहे ती 15 सप्टेंबर रोजी सकाळी 6:06 ते सकाळी 8:34 असणार आहे. या दिवशी रवी योग, सर्वार्थ सिद्ध योग तसेच उत्तराषाढ नक्षत्र आणि शोभन योग तयार होत आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार हे अतिशय शुभ मानले जाते. या काळामध्ये केलेल्या प्रत्येक पूजेचं, सेवेचं तसेच उपायाचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं आणि म्हणूनच आपल्याला परिवर्तिनी एकादशीच्या दिवशी सकाळीच घरात या झाडाचं एक पान घेऊन यायचं. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपली करोडपती व्हायची इच्छाही पूर्ण होणार आहे. त्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. परिवर्तिनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूची पूजा केल्याने सुख समृद्धी मिळते. तसेच या दिवशी दान आणि स्नान केल्याने मनुष्याला मोक्षाची प्राप्ती होते. तसेच एकादशीचे व्रत पाळल्याने भगवान विष्णू तुमचे आर्थिक अडचणी दूर करतात आणि तुमचे घर सुख समृद्धीने भरते. तसेच परिवर्तिनी एकादशीची व्रत केल्याने धन समृद्धी वाढते आणि जीवनात आनंद टिकून राहतो. परिवर्तिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठून अंथरुणामध्ये सर्वात पहिला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि आपल्या दिवसाची सुरुवात करायची. त्यानंतर स्नान करून आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर पिवळे किंवा लाल रंगाचे वस्त्र हे परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम सूर्यदेवाला जल हे अर्पण करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा. त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णूंची पूजाही करून घ्यायची. जर तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर त्यांना तुम्ही जलाभिषेक करू शकतात किंवा पंचामृताने तुम्ही अभिषेक हा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर स्वच्छ पुसून त्यांना पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना तुम्ही हळदीचा किंवा चंदनाचा टिळा हा लावून घ्यायचा आहे. त्यांना पिवळी फुलं अतिशय प्रिय आहेत, ती अर्पण करायची आहेत. पिवळी फळं अर्पण करायची आहेत. धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. तसेच आवर्जून घरातल्या प्रत्येक सदस्याने श्री हरी विष्णूंना एक तुळशीचं पत्र हे अर्पण करायचे. हे तुळशीचं पत्र अर्पण करताना आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायचं. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्री हरी विष्णू पूर्ण करतात. या दिवशी माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तर आपल्याला माता लक्ष्मीची सुद्धा पूजाही करून घ्यायची. त्याचबरोबर आपल्याला आवर्जून या दिवशी काही सेवासुद्धा करायची आहेत. आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे, श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. तसेच निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. तसेच या दिवशी तुळशीच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं, म्हणून आपल्याला तुळशीची सुद्धा पूजा करायची आणि त्यानंतर लगेचच हा उपाय जो आहे तो करायचा. आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला थोडीशी साखर टाकायची, तसेच आपल्याला गाईचं कच्चं दूधसुद्धा चमचाभर टाकायचं आणि चिमूटभर हळद टाकायची आणि असं हे जल घेऊन जायचं आपल्याला आपल्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षाजवळ. पिंपळ वृक्षाजवळ गेल्यावर आपल्याला हे जल जे आहे ते झाडाच्या मुळांना अर्पण करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला 11 प्रदक्षिणा ह्या करून घ्यायच्या. प्रदक्षिणा करताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत 11 प्रदक्षिणा ह्या करून घ्यायच्या आहेत. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याला आपला उजवा हात पिंपळ वृक्षाला स्पर्श करायचा आणि आपल्या मनातली इच्छा ही स्पर्श करून आपल्याला पिंपळ वृक्षाला बोलायची आहे. कारण स्कंद पुराण या धार्मिक ग्रंथातही या झाडाचा उल्लेख आढळतो, ज्यामध्ये या वृक्षाला भगवान विष्णूचे संपूर्ण रूप मानले गेले आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू वास करतात, श्रीकृष्ण त्यांच्या खोडात आणि नारायण स्वतः फांद्यात वास करतात. तसेच या झाडाच्या पानांमध्ये माता लक्ष्मी व श्रीहरी विष्णू वास करतात. सर्व देवताही त्यांच्या पानांमध्ये वास करतात. पिंपळाच्या झाडामध्ये सर्व देवता आणि स्वतः नारायण यांचा निवास असल्यामुळे या झाडाचं महत्त्व अनेक पटीने वाढले आहे. तसेच पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने शनिदेवाचा कोपही कमी होतो आणि योगायोगाने ही एकादशी आली आहे शनिवारी, म्हणून आवर्जून आपल्याला पिंपळाची पूजाही करायची आहे. आता आपल्याला ह्या उपायाकरता पिंपळाचं एक पान हे लागणार आहे. आता पिंपळाच्या झाडाखाली जर खाली पडलेली पानं असतील, अगदी पिवळी झालेली असतील तरीही चालणार आहे. आता पानं नसतील तर तुम्हाला सगळं सर्वप्रथम पिंपळ झाडाची क्षमा मागायची आणि आपण कोणत्या उद्देशाने किंवा कोणत्या इच्छापूर्तीकरता हे पान तोडताय ते बोलायचं आणि हे पान आपल्याला तोडायचं आहे.
पान तोडल्यानंतर आपल्याला घरी घेऊन यायचं आणि आपल्या घरी घेऊन आल्यानंतर ते पान स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हा संपूर्ण उपाय जो आहे देवघरामध्ये बसूनच करायचा. आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्याचं गंध हे तयार करायचं आहे आणि पिंपळाच्या झाडाच्याच काडीच्या मदतीने आपल्याला त्या पानावर आपल्या मनातली इच्छाही लिहायची. बघा, मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवते, त्याप्रमाणे पानावर तुम्हाला जर धनप्राप्तीची इच्छा असेल तर धनप्राप्ती लिहा किंवा तुमची विवाहाची इच्छा असेल तर विवाह लिहा, नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी प्राप्ती लिहा किंवा तुमची इतरही ज्या पण मनातल्या इच्छा असतील त्या अगदी थोडक्यात आपल्याला त्या पानावर लिहायच्या आहेत. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटवर आपल्याला हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक काढून घ्यायचं आणि त्या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे आहेत आणि त्यावर आपल्याला जे इच्छा लिहिलेलं पान आहे ते आपल्याला ठेवायचं. आता ही प्लेट उचलून आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला त्या पानाला सुद्धा हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायची, धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि तिथेच बसून आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. ते पान उचलून आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर एक माळ म्हणजे 108 वेळा आपल्याला गायत्री मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला विष्णू चालिसाचं पठणसुद्धा करायचं आणि एक वेळा आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठणसुद्धा करायचं. आता विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, हात जोडून बसा, फक्त तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. ह्या सर्व उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी भरभरून प्रसन्न हे होत असतात. हे सेवा करून झाल्यानंतर पुन्हा पान ते आपल्याला त्या प्लेटवर ठेवायचं आहे. संपूर्ण दिवसभर हे पान आपल्याला तिथेच ठेवायचं आणि संध्याकाळी 4 वाजता हे पान आपल्याला तिकडनं उचलायचं आणि आपल्याला जायचं आपल्या जवळ असणाऱ्या वाहत्या पाण्याजवळ. तुमच्या इथे नदी असेल, समुद्र असेल तर तिथे जायचं आहे आणि आपल्या मनातली इच्छा जी आपण त्या पानावर लिहिलेली ती बोलायची आणि हे पान त्या वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला प्रवाहित करायचं आहे. एकादशीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल ती साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतात आणि त्यांच्या कृपेने आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते. फक्त कोणताही उपाय किंवा कोणताही सेवा करताना पूर्ण श्रद्धेने करा तरच तुम्हाला त्याला केलेल्या उपायाचं पूर्ण फळ हे प्राप्त होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.